पाबळ गावातील नागरिकांनी प्रतिक्रिया देत आम्ही डॉक्टर कोल्हे यांना वैतागले असल्याचं म्हणलंय. नागरिक आता स्पष्ट म्हणतायत की आम्हाला बोलबच्चन खासदार नकोय, आम्हाला काम करणारा माणूस हवाय, आम्हाला आढळराव पाटीलच खासदार हवाय. आम्ही कोल्हे यांना मत का द्यायचं हे आम्हाला नीट समजावून सांगा. त्यांनी जर कामं केली असती तर आम्ही नत टेक. आम्ही कोल्हे यांना मत का द्यायचं हे आम्हाला नीट समजावून सांगा. त्यांनी जर कामं केली असती तर आम्ही मतं नक्की दिली असती, परंतु आता काहीही झालं तरी बेहत्तर आम्ही कोल्हेंना मत देणार नाही, आम्ही आढळराव दादांनाच मत देणार. मत देणार तर आढळराव टेक. मत देणार तर आढळराव यांनाच. ते आमच्या सुखदुःखात सहभागी होतात, आमची कामं करतात, त्यांनी आमच्या गावचा विकास केलाय. कोल्हे यांनी केलंय काय ते तर सांगा, ते तर आम्हाला 5 वर्ष दिसलेच नाही.
तडा दिला अमोल कोल्हेनी आणि एका प्रकारे जनतेशी गद्दारी कशी करावी हे अमोल कोल्हेंकडून शिकावं.
बैलगाडा या शब्दावर काय म्हणाल तुम्ही? या विषयावर तुमचं काय म्हणणं आहे?
खरं तर एक मी माझ्या वडिलांपासून आजोबांपासून आमच्या घरी बैलगाडा आहे. मी सुद्धा जवळजवळ 25 वर्षापासून आमच्या घरी बैल आहेत. जेवढं मी ओळखतो दादांना, बैलगाड्याविषयी अतिशय मेहनत घेतली. स्वतः दादांच्या अंगावर केसेस आहेत बैलगाड्याच्या. स्वतःच्या खिशातून वेळप्रसंगी पैसे घालून दादांनी बैलगाड्यासाठी प्रयत्न केले आणि खऱ्या अर्थाने बैलगाडी दादांनीच चालू केली. भले त्याचं श्रेय कोणीही घेऊ द्या. जर बैलगाड्याचं अमोल कोल्हेंच्या काळात बैलगाडे चालू झाले म्हणून जर अमोल कोल्हे म्हणत असतील मी बैलगाडे चालू केले, तर राम मंदिर त्यांच्या काळात झालं, मग काय अमोल कोल्हेंनी राम मंदिर केलं का?
ते करतील उद्या, ते तसंच करतील.
असे ते जनता संपूर्ण ओळख आहे. 5 वर्षात जनतेने अनुभवलेलं आहे यांना. जरी काही सांगितलं तरी जनता त्यांची जागा त्यांना दाखवणार आहे. आणि ज्या पद्धतीने 2024ला जी मोदींची गॅरंटी, तीच शिरूर लोकसभा मतदारमध्ये आढळराव दादांची गॅरंटी. आढळराव दादांचा प्रत्येक कार्यकर्ता त्यांची हमी घेऊ शकतो. कोणालाही कधी अडचण येऊ दे का मी स्वतः त्याच्या अडचण दूर करील, मी स्वतः त्यांना दादापर्यंत घेऊन जाईल. असे अमोल कोल्हेंचा कोणताही कार्यकर्ता असू द्या, त्यांनी गॅरंटी घ्यावा की मी अमोल कोल्हेंमार्फत तुझं काम करून देईल. मी एवढंच आश्वासन देतो. आणि जनतेला सुद्धा कुणाला पण अडचण येऊ द्या, एकनाथ शिंदेच्या शिवसेनेचा शहर प्रमुख, पाबळ शहर प्रमुख म्हणून कोणती अडचण येऊ द्या, तुमची अडचण दूर करण्यास आम्ही समर्थ आहोत. एवढीच आम्हाला दादांची गॅरंटी.
तुमची ओळख काय?
मी सोपान लक्ष्मण जाधव, माजी सरपंच पाबळ आणि आता शिक्षण प्रसारक मंडळ जे आमचं मोठं शिक्षण संस्था आहे, त्या शिक्षण संस्थेचा मी आता अध्यक्ष म्हणून या ठिकाणी पाबळमध्ये आणि आता परत विद्यमान ग्रामपंचायत सदस्य म्हणूनही ह्या ठिकाणी आणि आमचा जो ह्या ठिकाणी पॅनल आहे श्री क्षेत्रपाल भैरवनाथ ग्रामविकास पॅनल ग्रामपंचायतचा, त्याचा मी एक पॅनल प्रमुख म्हणून या ठिकाणी काम करतोय.
तुम्हाला कोल्हेंबद्दल एवढा राग का हो?
नाही नाही, राग माणूस म्हणून माझे त्यांच्याबद्दल राग नाहीये.
नाही नाही, राजकीय नेता म्हणून मी माणूस म्हणून अलग.
हां, मग त्याचं कारण सांगतो. मी 1995 सालापासून राजकीय जीवनामध्ये मी काम करतोय, सार्वजनिक जीवनामध्ये. आणि या 5 वर्षात मी माझा परत पॅनल आहे ग्रामपंचायतला. पॅनल असताना जर ते खासदार आहेत तर त्यांनी आमच्या पाबळमध्ये एवढं मोठं 20-25 हजारचं गाव आहे, पण सोपान जाधव कोण आहे हे माहीत नाही आहे, इथला सरपंच कोण आहे हे माहीत नाही, किंवा पाबळ परिसरामध्ये एकही नेता त्यांना माहिती नाही आहे. ते मग आता संसद रत्न म्हणून काय फक्त ते दिल्लीतच काम करतायत. मग दिल्लीमध्ये ज्या लोकांनी त्यांना निवडून दिले त्या लोकांचं देणं घेणं आहे का नाही? जर लोकांमध्ये येऊन जर ते बसले आणि तुमच्या समस्या काय आहे ह्या जर जाणून घेण्याचा प्रयत्न केला तर लोकांच्या समस्या त्यांना समजतील ना. ते नुसतं.